महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या दोन दाम्पत्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या बहुजन समाजाच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल करण्यासाठी शिक्षणाची क्रांती आणली महात्मा ज्योतिबा फुले हे एक असं व्यक्तिमत्व होतं की स्वतः अतिशय व्यवस्थित सदन परिवारातले होते त्यांचा स्वतःचा एक चांगला असा व्यवसाय होता स्वतः ते पुणे पुणे नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून देखील त्यांनी दे त्या काळामध्ये काम केलं होतं परंतु असं असताना देखील महिलांच्या शिक्षणासाठी काहीतरी आपण व्यवस्था उभी केली पाहिजे म्हणून खऱ्या अर्थाने आपल्या पत्नी सावित्रीबाई फुलेंना शिक्षिका बनून त्यांनी महिलांच्या शिक्षणाची व्यवस्था उभी केली शेण असेल दगडा असेल असे खाऊन त्यांनी बहुजन समाजाला शिक्षणाची व्यवस्था केली त्याच्यातून आज आपण पाहतोय की स्त्रीकडं महिला पुढं जाताना आपण पाहतोय त्याचं सगळं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुलेंच्या दूरदृष्टीला द्यावं लागेल खऱ्या अर्थाने महात्मा फुलेंनी फक्त स्त्री शिक्षण एवढ्यापुरतंच मर्यादित न राहता छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर खऱ्या अर्थाने जर कोणी अभ्यास केला असेल आणि तो जर खरा इतिहास समाजापुढं आणण्याचं काम कोणी केलं असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं होतं आणि म्हणून या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या आजच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही या संगमनेर शहरातील जो महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याला माल्यार्पण के के केलेलं आहे त्यांना अभिवादन केलेलं आहे मी एवढंच इच्छा आपल्या सगळ्या संगमनेरकरांकडून आणि सगळ्या तमाम हा व्हिडिओ पाहणाऱ्या सगळ्या लोकांकडून इच्छा व्यक्त करतो की ज्या पद्धतीने ज्या विचारांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले संपूर्ण आयुष्यभर जगले त्या विचारावर खऱ्या अर्थाने राहण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे हा जो पुतळा आहे हा सुद्धा त्यावेळीच नगराध्यक्ष असताना माझे वडील डॉक्टर सुधीर तांबे ज्यावेळेस ता नगराध्यक्ष ता होते त्यावेळेस हा पुतळ्याचं इथं आपण स्मारक महात्मा ज्योतिबा फुलेंचं केलं होतं आता लवकरच या स्मारकामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा दर्जेदार अजून एक चांगला पुतळा सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले दोघांच्याही जोडीचा एक चांगला पुतळा आणि अतिशय सुंदर भावी पिढ्यांना प्रेरणा ठरेल अशा पद्धतीचं एक स्मारक या ठिकाणी आपण लवकरच करणार आहे